ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021.
दहिवडी येथे चोरट्यांची घरात घुसून महिलेला मारहाण करत लुटले 6 तोळ्याचे दागिने. दिवसाढवळ्या घटना घडल्याने भीतीचे वातावरण. दहिवडी तालुका तासगाव येथे सोमवारी दिवसाढवळ्या महिलेच्या घरात घुसून महिलेला मारहाण करून 6 तोळे सोने लुटले. चोरट्यांच्या मारहाणीत अश्विनी संदीप जाधव वय 35 या जखमी झाल्या आहेत. याबाबत सोमवारी रात्री उशिरा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सोमवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास पाऊस सुरू होता. त्यामुळे गावातील रस्त्यावर अजिबात वर्दळ नव्हती. त्याचवेळी अश्विनी या घरी एकट्याच होत्या. ही संधी साधून अज्ञात तिघा जणांनी घरात प्रवेश केला. त्यातील एकाने चाकूचा धाक दाखवून कपाटाची चावी कुठे आहे अशी मागणी अश्विनी यांच्याकडे केली. अचानक झालेल्या या घटनेने अश्विनी या गर्भगळीत झाल्या. त्यांचा फायदा घेऊन चोरट्यांनी त्यांच्या कानातील व गळ्यातील दागिने काढून घेतले. शिवाय कपाटातील दागिने घेऊन चोरट्यांनी पोबारा केला. चोरटे जाताच अश्विनी यांनी मोबाईलवरून या घटनेची माहिती पती संदीप यांना दिली. काही वेळातच शेजारील लोक घटनास्थळी आले, पण तोपर्यंत चोरटे पसार झाले. तरुणांनी चोरट्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण चोरटे हाताला लागले नाहीत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी व गुन्हे प्रकटीकरण पथक घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला. दरम्यान या घटनेने अश्विनी यांना मानसिक धक्का बसला होता. बराच काळ त्या बेशुद्ध अवस्थेत होत्या. त्यांच्यावर सावळज येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. रात्री अश्विनी जाधव पूर्णपणे शुद्धीवर आल्यानंतर पोलिसांनी त्यांचा जबाब नोंदवून घेतला. पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ व त्यांचे पथक रात्री उशिरापर्यंत सावळज येथे थांबून संबंधित घटनेचा तपास करत होते. दहिवडी येथे दिवसाढवळ्या घडलेल्या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.